मालक, माझी बहीण खूप दिवसांना आज गावावरून यायली.
अरे येऊ दे ना मग, आनंदाचीच गोष्ट आहे.
पण मालक.
अरे पण काय?
पण काही नाही मालक.
हॅलो, कुठे आहे दादा? मी किती वेळचा बाहेर थांबलेली आहे.
अगं आत ये ना ताई.
वाव दादा, किती भारी हॉटेल आहे. पण तू इथे काम काय करतोस?
ठीक आहे ताई.
अहो ताई, हे कशाला काम करते, हे तरी इथले आमचे मॅनेजर आहेत.
अहो सर, मॅनेजर तर असणारच ना, भाऊ कुणाचा आहे?
अरे ताई, तू बा काय, बस ना. मालक, तुम्ही खोटं का बोलले?
अरे तो जरी नाही सांगितलं तर मला माहित नाही होणार का?
दादा, तू काय सांगणार होता मालकाला?
अरे छोटू, आज माझी बहीण येणार होती गावाहून, तर मी मालकाला सांगणार होतो की मी त्याला वेटर नाही म्हणून. लवकर लवकर काम आवरून घे.
आणि हा, त्याच्यात मी काय खोटं बोललो? तसा बी तू इथला मॅनेजरच होणार आहे ना. आणि तसं पण एका बहिणीच्या नजरेमध्ये एका भावाची इज्जत किती महत्वाची असते. आणि जा, ताईला जेवू घाल.
हो.